नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याच्या घाऱ्या. काही ठिकाणी याला घारगे सुद्धा बोलतात. तर आठ ते दहा दिवस टिकणारे मऊ आणि लुसलुशीत घाऱ्या आज आपण बघणार आहोत. चला तर मी त्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे ते बघूयात. मी इथं पाव किलो भोपळा घेतलेला आहे लाल, आणि त्याच्या साली काढून छोटे काप करून घेतलेले आहेत आणि पाव किलो भोपळ्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता कुकरमध्ये हे काप टाकून घेऊयात आणि काप अजिबात त्याच्यात पाणी टाकायचं नाही बिलकुलसुद्धा. आणि हा गूळ घेतलेला आहे तो टाकूयात. पाव किलो भोपळ्यासाठी एक वाटी गूळ पुरेसा आहे. तर आता हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे गुळाचं पाणी सुटेल आणि आपला भोपळा चांगला शिजला जाईल. तर आता मिक्स झालेला आहे. कुकरला शिट्टी लावून देते मी झाकण आणि गॅस बारीक बारीक करून ठेवणार आहे. शिट्ट्या आपण मोजायच्या नाहीत, पण एक पंधरा मिनिट आपण ह्याला शिजवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीत गुळाचं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भोपळ्याचे काप शिजून झालेले आहेत. तर आता मॅशरने आपण ह्याला बारीक करून घेऊयात. आता ही बारीक झालं की मी इथं जायफळ किसून घेतलेलं आहे एक अर्धा चम्मच, एक दीड चम्मच खसखस घेतलेली आहे, कच्ची खसखस घ्यायची, आणि एक चम्मच मी इथं वेलची पावडर घेतलेली आहे. तर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात ह्या मिश्रणामध्ये आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ मीठ टाकायचं चवीपुरतं आणि आपल्याला पिठातसुद्धा चवीपुरतंच मीठ टाकायचं आहे. तर दीड वाटी पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आता हे मिश्रण टाकून घेते मी आणि हलक्या हाताने हे पीठ मळून घेऊयात, म्हणजे आपल्या हाताला आणि परातीला जास्त चिटकणार नाही. तर तुम्ही बघू शकता हे सगळं मिश्रण मी टाकून घेतलं तर पातळ होत होतं. तर अगोदर दीड वाटी पीठ घेतलेलं, तर आता मी नंतर पीठ अजून टाकून घेते. तर मला सर्व मिळून पीठ एक अडीच वाटी लागलेलं आहे. पाव किलो भोपळ्यासाठी अडीच वाटी पीठ लागलेलं आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीत मी पीठ मळून घेतलेलं आहे. कडकसुद्धा नाही करायचं जास्त आणि पातळ पण नाही करायचं. पीठ मळून झालं की लगेच आपल्याला घाऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पीठ मळून बाजूला ठेवलं वगैरे तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून पीठ मळून झालं की लगेच घाऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीत घाऱ्या लाटता येत आहेत.
जास्त घाऱ्या पातळही लाटायच्या नाहीत आणि जास्त जाडही लाटायच्या नाहीत, मीडियम आकाराच्या लाटायच्या. पातळ झाल्या तर कडकडीत होतील आणि जाड्या झाल्या तर कच्च्या राहतील. तर अशा पद्धतीने मी सर्व घाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं, ते तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तुम्ही थोडंसं पीठ टाकून बघू शकताय. तर हे बघा, ह्या पद्धतीत आपल्या घाऱ्या कशा फुगतायत. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आणि मग सर्व घाऱ्या एक एक करून तळून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकताय आपल्या सर्वच घाऱ्या चांगल्या फुगतायत आणि अशाच घाऱ्या फुगायला पाहिजेत, तेव्हाच मऊ राहतात. आणि ह्या पद्धतीत केल्या तर तुमच्या घाऱ्या अगदी मऊ राहणारच म्हणजे राहणार. तर बघा तुम्ही, मी पाव किलो भोक भोपळ्याच्या खूप साऱ्या घाऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ आणि लुसलुस लुसलुशीत खाण्यासाठी ह्या घाऱ्या मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवून झाल्याच्यानंतर कमेंटमध्ये मला सांगा की किती छान घाऱ्या झालेल्या आहेत त्या. माझ्या मुलांना तर खूप आवडल्या, तुमच्यासुद्धा आवडतील, नक्की करून बघा.